रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या विभागीय सांस्कृतिक स्पर्धेला धुळ्यात सुरुवात. आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या स्पंदन या विभागीय सांस्कृतिक स्पर्धेला धुळ्यातील एस पी एम दंत महाविद्यालयामध्ये सुरुवात झाली आहे. या स्पर्धेमध्ये विद्यापीठातील दोन हजार विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी स्पंदन ही सांस्कृतिक स्पर्धा भरवण्यात आल्याचे कुलगुरूंनी सांगितलंय. या ठिकाणी विजयी होणाऱ्या स्पर्धकांना राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड केली जाणार आहे.
अ, स्पंदन ही अ, विद्यार्थ्यांसाठी प्रतियोगिता आपण राबवली आहे. ही आधी दोन तीन वर्षातून एकदा व्हायची, पण आम्हाला असं अ, विद्यापीठात असं जाणवलं की विद्यार्थ्यांना त्यांची अ, कला अ, दाखवण्यासाठी संधी मिळाली पाहिजे आणि ती विद्यार्थ्यांमधनंच उपलब्ध होऊन विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांनीच करावी. असं करून आम्ही दोन गोष्टी मागच्या वर्षी ठरवल्या की ही एकाच ठिकाणी न करता राज्यातल्या वेगवेगळ्या रिजनल सेंटर्समध्ये रोटेशननी करावी. म्हणजे धुळे, कोल्हापूर ह्या ठिकाणी सुद्धा अशा स्पर्धा होत राहतील, जास्तीत जास्त विद्यार्थी भाग घेऊ शकतील. ह्यापूर्वी जे व्हायचं तेव्हा सातशे आठशे पोरं भाग घ्यायची, पण आता ह्याच वर्षी बघा ना, दोन हजारपेक्षा जास्त एंट्री झालेली आपल्या पाच रिजनल सेंटर्समध्ये भाग घ्यायला. इथे सुद्धा या कॉलेजमध्ये तीनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी भाग घेतल्यात. वेगवेगळ्या रंग-, रांगोळी असो, वेस्टचं आर्ट असो किंवा फिल्म मेकिंग असो, अशा वेगवेगळ्या, अ, कलांना त्यांना संधी मिळते आणि ह्याच्यातनं त्यांचं ऑलराऊंड डेव्हलपमेंट व्हावं ह्याची आम्हाला इच्छा आहे. आता ह्याच्यातनं जे जिंकतील ते राज्य स्तरावर पण आम्ही आधी विद्यापीठाचं आमचं जेव्हा, अ, फाउंडेशन डे असतो दहा जूनला, तेव्हा सगळ्या विनर्सना आम्ही, अ, नाशिकला विद्यापीठात पण बोलवून घ्यायचा विचार आहे. आणि त्याच्यानंतर आपली जी इंद्रधनुष्य म्हणून, अ, स्पर्धा होते, अ, राज्यस्तरावर वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजच्या इंटर युनिव्हर्सिटी कॉम्पिटिशन, त्याच्यात सुद्धा आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना मग भाग घ्यायला पुढे, अ, पाठवून देऊ. आणि स्पंदन हे एक रिदम किंवा हार्टबीट ह्याचं, अ, म्हणजे एक शब्द आहे. आणि आम्हाला असं वाटतं की जर विद्यार्थ्यांमध्ये किंवा हेल्थकेअर वर्कर्समध्ये ती हार्टबीट आणि उत्साहाने त्यांनी काम करावं आणि, अ, मनाची पूर्ण तयारी व्हावी, तर त्याच्यासाठी स्पंदनसारख्या दरवर्षी होणं फार गरजेची आहे. आणि ह्याच्यात मला अत्यंत आनंद होतो की माझे प्रतिकुल गुरु आहेत, स्टुडंट्स वेलफेअर डिपार्टमेंटचे इन्चार्ज डॉक्टर पाटील आहेत, ह्या सगळ्यांनी ह्याच्यात खूप सहभाग घेऊन सगळी ह्याची सोय केलेली आहे. आणि सर्वप्रथम त्याच्यामुळे बघा ना, मला सुद्धा धुळ्याला यायला लाग-, अ, संधी मिळाली, कारण ममता मॅडम आणि डोलामणी डॉक्टरनी धुळ्यासारख्या ठिकाणी इतकं सुंदर त्याचं प्रयोजन केलेलं आहे सगळं, की सगळ्या स्टुडंट्सना खूप संधी मिळालेली आहे आणि त्यांचे मी आभार मानते.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.